मित्रांनो, स्टार प्रवाहावरील lagnanantar hoilach prem या मालिकेला सध्या प्रेक्षकांची चांगलीच पसंती मिळताना दिसत आहे. मालिकेमध्ये सध्या चालू असलेल्या लग्न सोहळ्यामुळे या मालिकेचा TRP देखील वाढला आहे. मालिका सुरू झाल्यापासूनच प्रेक्षकांच्या डोळ्यांसमोर नंदिनी व पार्थ आणि काव्या व जीवा अशाच जोड्या होत्या. पण पार्थ व नंदिनी या दोघांच्या ऐन लग्नाच्या वेळीच नात्यांची ही समीकरणं अचानकपणे बदललेली आपल्याला बघायला मिळाली. नंदिनी व पार्थ या दोघांचं लग्न न होता पार्थचं लग्न हे काव्यासोबत झालं, तर जीवाचं लग्न हे नंदिनीसोबत झालं. मालिकेच्या अगदी पहिल्याच प्रोमोपासून मालिकेचं कथानक हे असंच असणार हे स्पष्ट दिसत होतं. पण मनात नसतानाही मनाविरुद्ध जोडल्या गेलेल्या या जोड्यांमुळे प्रेक्षक काहीसे नाराज झालेले आपल्याला दिसत आहेत. तर lagnanantar hoilach prem ही मालिका स्टार विजय या तमिळ भाषेतील चॅनलवरील एरा मना रोजावे सीझन 2 या तमिळ मालिकेचा ऑफिशियल मराठी रिमेक आहे. त्यामुळे lagnanantar hoilach prem या मालिकेमध्ये पुढं काय घडणार हे आपण नक्कीच सांगू शकतो. तर पार्थ काव्या आणि नंदिनी जीवा यांचं मनाविरुद्ध लग्न झाल्यामुळे या दोन्ही जोड्यांमध्ये तणावपूर्ण वातावरण असतं. पार्थसोबत लग्न होऊन सुद्धा काव्याच्या मनामधून जीवा हा गेलेला नसतो. ती अजूनही जीवामध्येच अडकलेली असते. पण जीवा काव्याला हे आयुष्य स्वीकारायला सांगतो. जीवा काव्याला म्हणतो की आपले आयुष्य आता वेगळे असणार आहेत, आपण हा बदल स्वीकारायला हवा, आपल्यामध्ये जे काही होतं ते आपण आता विसरून जाऊयात. जीवाच्या या बोलण्यामुळे काव्याची अवस्था खूप वाईट होते. पार्थ हा शेवटपर्यंत अगदी मॅच्युअर आणि जेंटलमन सारखाच राहतो. तो काव्याची अवस्था समजतो आणि तिला तिचा पुरेसा वेळ देतो. काव्याची काळजी करणं, आत्मीयतेने तिची विचारपूस करणं, तिला समजून घेणं, काव्याला नेहमी पाठिंबा देणं आणि आदराने तिला वागवणं. पार्थच्या या वागण्यामुळे हळूहळू काव्याला त्याचा स्वभाव आवडू लागतो. तिकडे नंदिनीला सुद्धा काही काळानंतर समजतं की काव्य व जीवाचं एकमेकांवरती प्रेम होतं आणि दोघांनीही एकमेकांना लग्नाचं वचन दिलं होतं. हे सत्य समजल्यानंतर नंदिनीला खूप मोठा धक्का बसतो. पण याविषयी सांगताना जीवा हा नंदिनीला म्हणतो की काव्य व माझं एकमेकांवरती प्रेम होतं, आम्हाला लग्नही करायचं होतं, पण आता आम्हा दोघांचे आयुष्य पूर्णपणे वेगळे आहेत आणि हे तुम्ही जाणता आहात आणि लग्नामध्ये मी जी तुम्हाला वचनं दिली होती ती मी मनापासून निभावण्याचा प्रयत्न करेल. पण हे ऐकल्यानंतर सुद्धा नंदिनीचं मन मात्र ऐकत नसतं. ती जीवापासून वेगळं होण्याचा निर्णय घेते आणि कुटुंबाला सुद्धा जेव्हा काव्य व जीवाच्या प्रेम प्रकरणाबद्दल समजतं तेव्हा त्यांनाही खूप मोठा धक्का बसतो. पण तरीही सध्याचं चालू आयुष्य स्वीकारून नंदिनीने तिचा निर्णय बदलावा असंच सगळ्यांना वाटत असतं. नंतर हळूहळू नंदिनीला सुद्धा दिसू लागतं की जीवा हा अगदी प्रामाणिकपणे त्याच्या कमिटमेंट्स निभावत आहे आणि जीवाला माफ करण्याचा नंदिनी निर्णय घेते. तर अशा प्रकारे अनेक उतार चढाव येऊन सुद्धा ही दोन्ही जोडपे आपापल्या नात्याला प्रामाणिकपणे एक संधी द्यायचं ठरवतात आणि त्यामध्ये ते यशस्वी सुद्धा होतात. तर अशा प्रकारे ही दोन्ही जोडपे आपापल्या आयुष्यामध्ये पुढे गेलेली आपल्याला मालिकेत दिसतात. तर lagnanantar hoilach prem ही मालिका तुम्हाला आवडते का? तुम्ही ही मालिका बघता का? कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन अपडेट्सकरिता चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा.